बातमी जालन्यात नाही. जालन्यातल्या सावरकर चौकामध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र सापडलेत. त्यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. Jalna महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आचारसंहितेची कडक अंमलबजावणी सुरू आहे आणि असं असतानाच हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणाची निवडणूक प्रशासनानं सुद्धा गंभीर दखल घेतली आहे आणि संबंधितांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, लक्ष्मण सोळुंके आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, नेमका काय हा सगळा प्रकार आहे?
प्रज्ञा, आपण बघू शकतो की Jalna महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या 2 दिवसावर असताना जालन्यातील सावरकर चौकामध्ये आपण जर बघितलं तर या चौकातल्या कचऱ्याच्या कुंडीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान कार्ड आणि आधार कार्ड आढळून आल्यामुळे या ठिकाणी एकच खळबळ उडाली होती. नागरिकांना ज्यावेळेस हा प्रकार समोर आल्याच्या नंतर नागरिकांनी निवडणूक विभागाकडे तक्रार केलेली होती आणि निवडणूक विभागाने आता या ठिकाणी संपूर्ण परिसराचा त्या ठिकाणचा पंचनामा करत या प्रकरणी तपासणी करून या प्रकरणी सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आता अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे मतदान कार्ड आणि आधार कार्ड कशासाठी या ठिकाणी टाकण्यात आले होते याची सुद्धा चौकशी सुरू आहे. कुठेतरी बोगस मतदान करण्याचा कुणी प्रयत्न तर करत नव्हता ना, या प्रकरणी सुद्धा आता या ठिकाणी तपास सुरू आहे आणि पोलिसांकडून आता ह्या अज्ञात व्यक्तीचा सुद्धा या ठिकाणी शोध घेणं सुरू करण्यात आलेलं आहे. कारण की 2 दिवसावर निवडणूक असताना हा प्रकार घडल्यामुळे Jalna शहरात एकच खळबळ उडाली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी लक्ष्मण.